नमस्कार, Riddhi voice स्टोरीमध्ये आपलं स्वागत आहे. ऋण. या जगात जेव्हा आपण या पृथ्वी तलावर जन्माला येतो तेव्हा आपल्या त्या आईला आपला जन्म देताना ज्या वेदना होतात त्या शब्दात सांगणे खूपच कठीण. तिने आपल्या जन्माला घालते वेळेस तिचा विचार कधीही तिच्या मनात येत सुद्धा नाही. ती त्यावेळेस देवापाशी फक्त एकच प्रार्थना करते की माझं मूल सुखरूप ठेव. आणि ते बाबा दवाखान्याचे बिल भरताना त्यांच्या हालाखीच्या जीवनात आपल्या पोटाला चिमटा बसून पै पै जमा करतात आणि ते देताना त्यांच्या चेहऱ्यावर एक वेगळाच आनंद असतो, तो म्हणजे माझे बाळ सुखरूप आहे. आम्ही आई बाबा झालो तेव्हा कळले त्या वेदना, ते दुःख, त्या अडचणी. आम्हाला मोठी मुलगी, नंतर दुसऱ्या वेळेस मुलगा झाला. आम्हाला सगळ्यांना खूप खूप आनंद झाला. त्यात माझे सीझर झाले. त्यावेळेस शरीराला खूप वेदना झाल्या, पण त्या दुःखापुढे सुख खूप खूप मोठे होते, कारण परिवार पूर्ण झालं होतं. पण आमचा तो आनंद काही वेळापुरता चेहऱ्यावर राहिला. अचानक बाळाची तब्येत खराब झाली. बाळाला निमोनिया झाला. बाळ ICUमध्ये ठेवण्यात आले. डॉक्टरांनी सांगितले बाळ वाचणार नाही. मी वेगळ्या दवाखान्यात होते, त्यामुळे मला त्यातले काहीही माहीत नव्हते. घरातल्या कोणालाही विचारले तर ते म्हणायचे तुझे बाळ छान आहे. पण त्याच्या बाबांनी डॉक्टरांना सांगितले तुम्ही काहीही करा पण माझ्या बाळाला वाचवा. मी बाळंतपणासाठी माहेरी असल्यामुळे माझे आई वडील, माझे काका काकू आणि माझे तिन्ही भाऊसुद्धा खूप टेन्शनमध्ये असायचे. त्यांनी माझी पर्वा न करता रात रात पाळीने त्या दवाखान्याच्या बाहेर एक एक वडापाव व रात्र काढायची. त्या बाळाला 15 दिवस दवाखान्यात ठेवले व डॉक्टरांच्या व नातेवाईकांच्या प्रयत्नांना यश आले व बाळ वाचले. त्या बाळाला घरी नेल्यावर जी काळजी आम्ही घेतली तेव्हा कळले की या जगात या दोन माणसांशिवाय आपले कोणीच आहेत का? त्यांची ती मेहनत म्हणजे उपकार आपण कधीही फेडू शकत नाही. त्या दिवसापासून ते कधी स्वतःसाठी जगलेच नाही. ते केवळ जगतात आपल्या मुलांसाठी. त्यांचे ते स्वप्न मुलांमध्ये पाहतात. खरंच आपण त्यांचे स्वप्न पूर्ण करू शकत नाही का? त्यांच्या मनाविरुद्ध वागून त्यांची मान समाजात खाली घालतो. काय मागतात व देवापाशी, हे देवा माझ्या मुलाला सुखी ठेव, त्यांना दे, त्याला त्यांना खूप मोठे हो, म्हणजे ते मागत त्यांनी सुद्धा त्यांच्यासाठी काही मागत नाही. आपण एखादा हट्ट केला की ते पूर्ण करण्यासाठी त्यांची हेकाकेटी चालू. पण आपण मुले का समजून घेऊ शकत नाही? का त्यांना थोडी खुशी देऊ शकत नाही? का त्यांना आपण वृद्धाश्रम दाखवतो? विचार करा.
त्यांनी त्यावेळेस आपली ही जमापुंजी ठेवून आपल्याला तो अनमोल जीव वाचवलेला नसता तर खरंच खूप विचार करण्याची गोष्ट आहे. म्हणून आईवडिलांवर प्रेम करा. त्यांच्या गरजा खूप कमी आहेत, ते हसत हसत पूर्ण करा. आपण म्हणतो की स्वर्ग नरक असतो, कोणी पाहिला माहीत नाही, पण आपण तो आपल्या घरातून बोलू शकतो. त्यासाठी आई वडील आपल्या घरात, आपल्या हृदयात असले पाहिजे. देवसुद्धा तुमचे दर्शन घेण्यास आतुर होईल व आपले घरसुद्धा स्वर्ग होईल. पण आजपासून निश्चय करा व आईवडिलांवर प्रेम करा. समाप्त. कथा आवडल्यास चॅनलला लाईक्स व सबस्क्राईब करा.